मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी केलेल्या टीकेसंदर्भात बातमी आहे. शिवराय पुतळा प्रकरणी महाविकास आघाडीकडून जोडे मारो आंदोलन करण्यात आलं आणि या आंदोलनाची तीव्रता ही मुंबईमध्ये अधिक होती. राज्यभर ठिकठिकाणी मविआकडून आंदोलन करण्यात आलं आणि त्यात आता मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे, टीका केलेली आहे. मविआला महाराष्ट्र शांत नकोय असं मुख्यमंत्री Eknath Shinde म्हणाले.
खरं म्हणजे लोकसभेच्या पूर्वी देखील महाविकास आघाडी दंगलीची भाषा करत होती, मोठमोठे नेते दंगलीच्या भाषा करत होत्या आणि त्यांना महाराष्ट्र अशांत पाहिजे, महाराष्ट्र शांत नको आहे आणि महाराष्ट्रामध्ये दंगली व्हाव्या, जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावी अशा प्रकारचा प्रयत्न लोकसभेच्या पूर्वी देखील या लोकांनी केलेला आहे. परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, संयमी आहे आणि म्हणून राज्य सरकार देखील कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी काम करते.